हॅलो नमस्कार. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आता माझी चालली पूजेची सगळी तयारी. आणून ठेवले सामान सगळं. चला आता पूजा मांडूया. आता जवळपास एक वेळ झाला भरपूर. पुसून घेतलं आहे सगळं, पाट वगैरे बाहेर धुवून ठेवला आहे. तिथं सामान आता पूजेचं आणले मी. तर शेवटचा गुरुवार असल्यामुळं लक्ष्मीची पुस्तकं आणले. आताच घेऊन आले मी, सगळं सामान घेऊन आले आणि मग आता मांडणी मांडायची. तर हे बघा, नंतर ऊद एक आहे. तर हा ऊद खरंच खूप छान आहे बरं का. तर इतका भारी वास येतो याचा लावला की, त्यामुळं सध्या हा आणला मी. नंतर साखर आणि शेंगदाणे, तांदूळ घेतले, मी दाखवत बसत नाही तर तांदूळ घेतले. आणि हे बघा, हे फुलं आणले. तर हे विठ्ठल मंदिराकडून फुलं आणलेत आणि तेच फुले इथं खाली घ्यायचे म्हणलं ना, खाली म्हणजे थोडंसं अलीकडे घ्यायचे म्हणलं तर हे 30 ते 40 रुपयाला देतात आणि विठ्ठल मंदिराकडे 20 रुपयाला एवढी सगळी फुलं मिळाली. तुळशीची पानं पण आहेत, कारण विठ्ठल मंदिराकडे असल्यामुळे तुळशीची पानं, फुलं, गुलाबाची फुलं आणि मस्त आपले हे त्याला निशिगंधाच म्हणते बहुतेक, मला काय आठवण तर हे फुलं. नंतर केळी वगैरे घेतली, नारळ घेतला. आणि झाले काय सांगू का, पहिल्या गुरुवारी आमच्या गावाकडची यात्रा होती तिकडची, त्यामुळे पूजा मांडली होती. दुसऱ्या गुरुवारी मी माहेरी होते त्यामुळे मांडली. तिसऱ्या गुरुवारी थोडासा प्रॉब्लेम होता त्यामुळे मांडली नव्हती. आता शेवटची पूजा घरात मांडते मी. संचित स्कूलमधून आलाय. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, एवढं सगळं सामान आणायला 2-3 फेऱ्या झाल्यात. आता मेन महत्त्वाचा आपल्या लक्ष्मीचा फोटो राहिला तर तो आता खाली आहे. संचितला सांगते, संचित तू फोटो घेऊन एक लक्ष्मीचा आपला खाली फोटो आहे
फ्रीजवरचा.
फ्रीजवर नाही, ते असं भिंतीला अडकवले.
कुठला?
तू काढू देत नव्हता लक्ष्मीचा फोटो, तो इकडच्या भिंतीला नाही का, बाथरूमच्या भिंतीला लावलेला. जाऊ दे जा, पप्पा देते लक्ष्मीचा फोटो द्या मला पप्पांना.
तुमच्या खा.
ओके, नको, माझा उपवास आहे. तर सगळ्यात पहिले रांगोळ्या घालून घेते मी. संचित आमचे घाटे घेऊन आले बघा, स्कूलमधून आला की त्याला आवडते खायला. चला आता वेळ होतोय भरपूर, पूजा नीट व्यवस्थित पद्धतीची मांडायची म्हणलं तर. आणि मी गेल्या वर्षी पण माझं जे माझ्याकडे अशा मोठ्या अशा समय आहेत एवढ्या एवढ्या, तर ते पुण्याचं सामान आणलेलं आमचं गावाकडेच आहे. मी ह्या गुरुवारी म्हणजे चाललं होतं आता हे काढायचं काढायचं, पण काढणं झालंच नाही ह्या वर्षी पण, गेल्या वर्षी पण काढलं नाही, ह्या वर्षी पण काढलं नाही. तर मग आणि माझा त्या सामानात माझा मोठा फोटो आहे आणि हा मी गेल्या वर्षी पण, हां संचित आमच्या आहे म्हणतोय, गेल्या वर्षी पण गावाकडेच ते सामान असल्यामुळे तो पण फोटो काढण्यात झाला नाही, ह्या वर्षी पण नाही.
माझा आहे. कुठे गेलं ग माझा फोटो?
नंतर तो मोठा एवढा असा फोटो आहे आणि हा छोटासा आपल्या लक्ष्मीचा. खाली पण ठेवलं की तू खालचं नाही खाल्लं?
नाही.
खाली पण आहेत की पूजेला आणलेत हे, पण तुझी जर इच्छा असेल खायची तर खाऊ शकतो, नो प्रॉब्लेम. तर आता इथं पाट ठेवलाय आणि रांगोळी काढून घेतली सगळ्या पटापट. मग मांडी नीट घालून बसायचं, असं पालथी मांडी घालून बसायचं असतं कधी पण. बरोबर? म्हणजे सिंपलच अशी रांगोळी करायची काढू आपण.
रंग कसे लागले?
रांगोळीच काढायला आणलीत की.
त्यापेक्षा ऑइल पेस्टल
कशा?
कलर
झाले.
तू हिरवी रंग, हिरवं फुल कधी कुठं असतं?
तर छान अशी आपली रांगोळी काढून झाली. छान झाली ना?
झटपट पटापट लवकर रांगोळी होती. बघा, या अशा पडल्यावर खराब होती. असं करायचं, बाजू असं झटकायचं आणि परत येऊ पट पट पटापट लक्ष्मी करके आदित्य प्रसन्न ओके.
जमते की हा?
आणि
इकडं बस.
डिझाईन चेंज करायचं, फक्त ढक्कन असं चेंज करायचं आणि परत ते birthday party function, new year, Deepavali, Dussehra, कभी भी निकालो तुटेगा नहीं, भी मारो तुटेगा नहीं, आइटम मारो तुटेगा नहीं. ये पट पटा. हो किती निशाण पडलं. हे कशाला ते घेतलं ग?
काय?
ते तांदूळ.
सांडलं का तांदूळ?
सांडलेलं नाही.
सांडलेलं कसं असतं तर तू सांडलं सांडलं.
हम जेसीबी हम जेसीबी मागू.
ते तू सांडलं सगळं तांदूळ बघ तिकडं ते फुलं दे.
उद्या मम्मी एक काढून देते का? हं?
हम्म?
एक काढून देते का? होय हा.
कशाला पाहिजे?
पाहिजे.
कुठलं देऊ?
खेळायला.
गुलाब आहे, गुलाब देऊ का?
बघू दे, अजून दे.
दे इकडं. एकच घ्यायचं देवाला, फक्त वास घेतलेलं नसतं इथं.
हो, ते दे मला, ते दे. हे नको, हे नको.
हे वास घेतलेलं फुल ठेवायचं नसतं.
नाही नाही नाही.
घे दोन, आता मागायचं नाही फुलं.
हा, हा, हा.
ते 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 फोटो दे तिकडचं. ते तिथला वरचा तांब्या दे.
थांब, थांब, थांब.
फुलं कशाला धुतली रे?
तुला काय करते? विष्णु नमो नमः.
तिथली कात्री देईन ते पंचपाळ.
कुठला वाचन इथं नाही का?
कात्री तिथं आहे की वर ते पंचपाळ.
पण नाही का काठी कुठे?
आहे की कात्री ग्रीन कलरची, ब्ल्यू कलरची.
हा, बघितलं बघितलं.
ते ह्या पंचपाळ,
कोणतं पान?
ते पंचपाळ असतं ते स्टीलचं, त्याला पंचपाळा म्हणतात, माहिती आहे?
ते खाली.
दे.
कुंकू कुंकू.
काय खाल्लं नाही? हा,
विष्णू पिताने नमो नमः.
का बरं खाल्लं नाही सांग. स्कूलच्या तुला टायमिंगला मी येऊ का स्कूलमध्ये तुला चारायला?
खाऊ वाटत नाही.
मग तेच की चारायला येत जाईन मी, माझ्या हाताने मी चारले की जाते.
चांगलं नाही अजिबात. म्हणजे गरम नाही राहत.
गरम राहत नाही मग खात नाही तू टिफिन. मग चकली चिवडा घेऊन जात जातो. चकली चिवडा असलं घेऊन.
एवढं का भरलं? मला जरा लावू दे.
राहू दे की नंतर लावते मी तर. वर कसं काय बसलाय पण माझ्या बरोबर काय करते बसलाय ना.
विष्णू बाहेरून आणले, बाहेरून आणले.
काय
मी करू?
सांडा सांडी करू नको संचित रे, उगाचच तू काय तरी मी करू का मी करू का करत बसलायस.
मी म्हणले का अजून एक?
झालं.
लाव मला.
पूजा तर करू दे पूजा. तर हे बघा मी तर रांगोळी काढली आणि रांगोळी काढल्यावर संचित रे बावळटपणा काय बघा इथं सगळं इथं बसून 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 हे गावापणा काय तर करत बसलाय.
सावधान.
इथं तांदूळ सांडून ठेवलेत.
मी सांडलं पण.
हां सर साईडला 2 फुलं घेतलेत. नंतर इथं आता मांडणी मांडून घ्यायची. आणि हे मी ना म्हणजे कमळ काढले. असं म्हणतात की कमळामध्ये म्हणजे करंडा ठेवायचा असतो, त्यामुळे आता हे सगळं मांडून तुम्हाला दाखवते मी कशी कशी मांडणी मांडली, कशी पूजा केली ती. बघा माझी मांडणी सगळी मांडून झाली आणि इथं मी असं फुलं राहिली होती तर त्या फुलांचं गोल असं सर्कल करून त्याच्यात पणती ठेवले. नंतर इथं श्री महालक्ष्मी प्रसन्न केले. इथं दोन्ही साईडला फुलं ठेवलेत. सिंपल अशी रांगोळी संचितनं लावलेली, थोडीशी विल्हेवाट. नंतर इथं पाणी ठेवले आणि वरती फळांमध्ये 5 फळं असले तर चालतात, पण आता आपल्याजवळ अवेलेबल 2च आहेत, त्यामुळं फळं काही थोडेसे पैसे ठेवायचे असतील तर. नंतर इथं साखर, शेंगदाणे, 5 म्हणजे ओटीचं सामान असतं थोडंसं, पान सुपारी आणि बाकीचं हे कळसाचा तांब्या, वर नारळ, फुलं असतील तर फुलं, आपल्या लक्ष्मीचा फोटो आणि हे पुस्तक आहेत. एक असलं तरी पण चालते. आता आज शेवटचा गुरुवार असल्यामुळं 7 आणलेत. तर अशी आपली मांडणी सगळी मांडून झाली, पूजा आता करायची आहे. चला तर आता पूजा करते मी.
केले बघ.
आता पूजा करून घेते. संचित आमचा व्हिडिओ करते, त्यामुळं कदाचित हलवत पण असेल कोण आहे ना, कारण शाने बाळाचा व्हिडिओ काढते
हलतोय ना.
उचकी आली संचितला आमच्या. थोडीशी रांगोळी हळदी कुंकू हलवून बाळा. ओके,
उचकी आली मला.
उचकी आली,
मला पण लाव.
लावते की नंतर.
पूजा म्हणे देत.
दिसते का व्यवस्थित?
अगं मी बघतच नाही कॅमेराकडे, नुसतं असं काय अंदाज काटीत कॅमेरा,
मग कसं ब्लॉगर बनणार आहे तू चांगला?
अंदाज काटीत.
राहू दे, बंद कर, काय तू काढत नाही व्यवस्थित. तर बघा झाली पूजा आणि अगरबत्ती धूपचा वास मस्त सुगंध सुटलाय. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचा आमचं पोरगं बघा, हे बघा, दाखव आता बघू. मगापासून नाम लाव नाम लाव, कसा दिसतो हिरो, यो डॅशिंग. तेच सगळी पूजा. वर टब विकायला आलेत, तुम्हाला दाखवते खाली बघ.
ते कितीला आहे? ते टब, ते वरचा टब कितीला आहे? हा.
घ्यायला लागले ताई वाटतं. थोडा एक वेगळा. तो किती साड्यांवर? 2.
हे लयच मोठं आहे, हे पण बघ. बरं आहे.
ते पण चांगलं आहे की.
त्याच्यात कलर नाही का? हा, कलर नाही.
हा जास्तच मोठा आहे.
ते आपलं भांड्याचं काळ आहे का एवढा?
नाही, लहान आहे ह्याच्यापेक्षा.
लयच लहान आहे.
हा, भांडे ठेवायला आहे का चांगलं?
लय मजबूत असते.
हे ना, हा, हे.
ती पण मजबूत, ही पण मजबूत.
ते भांडे ठेवायला घ्यायचं असेल तर चांगला आहे मोठा.
कुठलं हे?
हा.
ते काळ आहे की?
काळा आहे, पण तो काळ्यापेक्षा मोठा आहे हा.
हे उचलत तर आलं पाहिजे की भांडे.
हा. <laughs>
उचल.
हे किती काढायचं?
चार.
चार.
तर आता चहा ठेवलाय. आम्ही टप घेतले 2, तुम्हाला दाखवते कुठले घेतले. तर हे आहे. तर हा खालचा 4 साड्यांवर आणि हा 2, तर असा 5 नाही 6 साड्या. अरे माझा दिवा विझला काय?
हे संपलं तेल, हे नाही मिळलं.
तेल संपलं काय?
हा, हे नाही मिळलं.
असू दे, आता मला पूजा करायचीच आहे. स्वयंपाक पहिला करून, हां स्वयंपाक करून घेते पहिला, मग पूजा करून मुली बिजलीला 6 वाजता घेऊन ये म्हणले मुलींना. 5-6 किती असतील तेवढ्या.
येऊन दे.
शिरा करावं म्हणते. शिरा आणि पुस्तक केळी एक. तर पालक शिजवून घेतला मी. शिजवून म्हणजे थोडा शिजतोय आता. सगळ्यात पहिला आता म्हणलं शिरा करावा प्रसादासाठी, आणि त्यामुळं एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आणि एका साईडला शिरा शिजायला लागला. तर बघा पूजा झाली आमची. पूजा झाल्यानंतर मुली आल्या आणि एक वर एक वर एक वर येऊन गेल्या बरं का. एकदम असं काय झालं ना, आरती झाली, पूजा झाली, पुस्तक वगैरे वाचलं मी आणि जेवण करायला खाली गेलो. तर मग आमच्या संचित साहेबांचं करामती कारनामा बघा, हे बघा आलाय वर वर येऊन काय त्यांनी रांगोळीचं कसं केलंय. नंतर हे इथं दिवा होता तर दिव्यातलं तेल संपलंय खरं, पण तो विझवून गेलाय. रांगोळीची सगळी विल्हेवाट लावली आणि असं काय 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 करून गेलाय बघा. आणि नशीब त्यांनी हळदी कुंकामध्ये काय केलं नाही, नाहीतर मला भीती वाटते. मला माहिती होतं ह्याच्या अगोदर पण त्यांनी हळदी कुंकाचं असंच काहीतरी केलं होतं, त्यामुळे मी थोडंसं पंचपाळं ठेवणार होते, पण लक्षात राहिलं नाही माझ्या. मला वाटलं होतं काहीतरी करेल, मला जास्त करून हळदी कुंकाच वाटलं होतं, पण त्यांनी हळदी कुंकू न करता ह्यावेळेस त्यांनी आपलं रांगोळीचं असं काय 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 करून गेले. तर असं लहान मुलं घरात असल्या असतं. तर एवढं सांगायचं होतं मला. आणि आता 9:30 वाजलेत, उद्या वेळ अमावस्या आहे, त्यामुळे संचितला स्कूलला सुट्टी आहे, मग त्यामुळं निवांत चाललं आहे आपलं. आणि आम्ही जेवण करताना साहेब वर येऊन हे असं केले. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज आहे झाला शेवट आपला गुरुवारचा. Bye bye.